नमस्कार. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या प्रोग्राममध्ये. तर आज बालदिन म्हणजे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस आणि आजच्या दिवसालाच बालदिन म्हणून साजरा केला जातो. आज म्हणजे लहान मुलांचा दिवस. आता पंडित नेहरू यांना लहान मुलं आवडायची, तसं प्रत्येकालाच लहान मुलं आवडतात आणि आपण लहान मुलांसोबत जसं लहान मुलं त्यांचं एकंदरीत राहतात तशा प्रकारे आपण तर जीवनाकडे बघितलं तर लहान मुलांचा जसा दृष्टिकोन असतो प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद घेण्याचा जसा प्रयत्न करत असतात तशा प्रकारे जर आपण आपल्या जीवनाकडे बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे सध्या आपण किती मोठे झालेलो असलो किंवा आपलं वय किती असलं, 30, 35, 40, 50, 80, 90, 100, आपलं वय किती जरी असलं तरी लहान मुलांचा दृष्टिकोन जर आपण आपल्या जीवनामध्ये निर्माण केला किंवा आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या आतमध्ये एक लहान मूल दडलेलं असतं किंवा आपण लहानपणी ज्या काही गोष्टी केलेल्या असतात त्या सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला लक्षात असतात. म्हणजे एकंदरीत आपल्याला आपल्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारे उत्साह निर्माण करायचा असेल, मनस्थिती आपली चांगली ठेवायची असेल, सातत्याने आनंद मिळवायचा असेल आणि आपल्या जे प्रोग्रामचं नाव आहे मन करा रे प्रसन्न, तर याच्या माध्यमातून जसं संत तुकाराम महाराजांनी जे म्हटलेलं आहे की मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, म्हणजे थोडक्यामध्ये आपल्याला जर आपलं मनस्थिती जर आपण सातत्याने प्रसन्न ठेवली, सातत्याने मन प्रसन्न ठेवलं आणि तर आपल्याला जीवनामध्ये पाहिजे त्या गोष्टी किंवा सर्व गोष्टी मिळू शकतात किंवा अशा जीवनामध्ये आपल्या गोष्टी निर्माण होतात किंवा परिस्थिती निर्माण होत राहते सातत्याने, आपल्याला आनंद होतो. त्या दृष्टिकोनातून आपल्याला बघणं गरजेचं आहे की लहान मुलांकडे जर आपण बघितलं, कोणत्याही लहान मुलांकडे किंवा आपण त्याचा अनुभव घेतलेला असतो की लहान मुलं ही प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद घेण्याचा प्रयत्न करत असतात किंवा त्यांना ज्या गोष्टीतून आनंद मिळत असतो अशाच गोष्टी त्यांना करायला आवडतात. म्हणजे ज्या गोष्टी करण्यामुळे त्यांना चांगलं वाटत नाही किंवा आनंद मिळत नाही अशा गोष्टी शक्यतो लहान मुलं करत नाहीत. आणि थोडक्यामध्ये काय काय की आपल्याला आपण आता आपलं वय किती असेल किंवा आपण किती मोठं झालेलं असेल तरी आपण जसा लहान मुलांचा दृष्टिकोन असतो एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद शोधण्याचा, तर तसा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि आजचा जो आपला प्रोग्रामचा विषय आहे बालदिन विशेष, चला परत लहान होऊया, म्हणजे काय की जरी आपल्याला हे प्रॅक्टिकली पॉसिबल नसलं तरी जशी लहान मुलं राहतात किंवा लहान मुलांचा जसा दृष्टिकोन असतो तसं आपण दृष्टिकोन परत निर्माण करू शकतो किंवा तशा प्रकारे आपण आपल्या वागण्यामध्ये बदल करू शकतो, बोलण्यामध्ये बदल करू शकतो <clears throat> किंवा जीवनातील प्रत्येक गोष्टीचा आपण आनंद घेण्याचा प्रयत्न करू शकतो.
तर प्रत्येक व्यक्तीमध्ये एक लहान मूल दडलेलं असतं आणि त्याचा आपण ते त्याला त्या लहान मुलाला आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तर आपल्या जीवनामध्ये एक नवीन उत्साह येऊ शकतो. किंवा आपण सातत्याने आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, लहान मुलांशी आपण खेळलं पाहिजे आणि ते सुद्धा आपण मोठे आहोत किंवा आपलं असं हे विसरून विसरून आपण खेळलं पाहिजे. म्हणजे लहान मुलांशी आपण लहान मुलं होऊनच खेळलं पाहिजे किंवा त्यांच्याशी खेळण्याचा किंवा त्यांच्यासोबत काही गोष्टी करण्याचा आपण आनंद घेतला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला जरी जीवनामध्ये काही समस्या असल्या की काही आरोग्याच्या समस्या असल्या किंवा काही आर्थिक समस्या असल्या किंवा नातेसंबंधात काही समस्या असल्या किंवा इतर जीवनामध्ये काही समस्या जरी असल्या तर त्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी आपल्याला एक सकारात्मक उत्साह गरजेचा असतो किंवा आपल्याकडून मनामध्ये सातत्याने चांगले विचार असणं गरजेचं, येणं गरजेचं असतं. आपल्याकडून काहीतरी सकारात्मक कृती होणं गरजेचं असतं, पॉझिटिव्ह ॲक्शन होणं गरजेचं असतं. बऱ्याचदा या समस्या ज्या आहेत ना आपल्या, त्या फक्त आपण काही कृती करत नसल्यामुळं तशाच राहिलेल्या असतात. म्हणजे कृती आपण योग्य ती कृती करत नाही किंवा कृतीमध्ये सातत्य ठेवत नाही, ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी आपण करत नाही. परंतु कधी कधी ज्या गोष्टी आवश्यक नसतात त्या गोष्टी आपल्याकडून मात्र सातत्याने होत असतात, की ज्या कारणामुळं किंवा ज्या गोष्टींमुळे आपल्या समस्या टिकून राहतात किंवा कधी कधी वाढत जातात, अशा गोष्टी मात्र आपल्याकडून कळत नकळतपणे होतच असतात. परंतु ज्या गोष्टींमुळं करण्यामुळं आपल्या समस्या दूर होऊ शकतात, प्रत्येक बाबतीमध्ये आपल्याला पाहिजे ते परिणाम मिळू शकतात. म्हणजे आपलं आरोग्य चांगलं होऊ शकतं, आपलं शारीरिक क्षमता वाढू शकतात, मानसिक क्षमता वाढू शकतात, रात्री आपल्याला चांगल्या प्रकारे झोप लागू शकते, आपले नातेसंबंध चांगले होऊ शकतात, आपल्या आर्थिक परिस्थिती चांगली होऊ शकते. तर अशा गोष्टी आपण करत नाही त्यामुळे आपल्या समस्या बऱ्याचदा बऱ्याचदा टिकून राहतात किंवा वाढत जातात. त्याच्यामुळं जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने एक उत्साह निर्माण करायचा असेल किंवा संत तुकाराम महाराजांनी जे म्हटलेलं आहे, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, या गोष्टीचा प्रत्यक्ष आपल्याला जीवनामध्ये अवलंब करायचा असेल किंवा त्याचा खऱ्या अर्थाने फायदा करून घ्यायचा असेल की सर्व सिद्धीचे कारण म्हणजे आपल्याला सर्व सिद्धी म्हणजे सर्व काही मिळू शकतं की ज्या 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 गोष्टी आपल्याला पाहिजे जीवनामध्ये, चांगलं आरोग्य असेल, आर्थिक परिस्थिती चांगली असेल, उत्तम नातेसंबंध आहेत, इतर जीवनामध्ये आपल्याला पाहिजे त्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात किंवा अशा इतर सुद्धा गोष्टी आपल्याला मिळतात की ज्या गोष्टीमुळे आपल्याला आनंद होऊ शकतो. तर हे सर्व काही फक्त आपण जर सातत्याने आपली मनस्थिती प्रसन्न ठेवली, त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या आपण आधी गोष्टी सातत्याने सुरुवातीला कराव्या लागतात. उदाहरणार्थ आता लहान मुलांशी खेळणे, लहान मूल होऊन त्याच्याशी खेळणे, त्यांच्याशी वेगवेगळ्या गोष्टी करण्याचा आनंद घेणे त्यांच्यासोबत. तसंच आपल्या आवडीच्या काही गोष्टी करणे, आपले आपले छंद जोपासणे, की आपल्याला काहीतरी समजा लिहायला आवडतंय तर आपण लिहू शकतो, कविता लिहू शकतो, काही पेंटिंग करू शकतो किंवा इतर काय आपल्याला आवडीच्या गोष्टी असतात किंवा आपले छंद असतात ते आपण जोपासले पाहिजे सातत्याने. त्यानंतर आपण आपल्या नैसर्गिक वातावरणात फिरायला गेलं पाहिजे, आपल्या आवडीच्या ठिकाणी पण फिरायला गेलं पाहिजे किंवा ज्या लोकांसोबत आपण बोलल्यानंतर आपल्याला मन प्रसन्न होतं किंवा चांगलं वाटतं अशा लोकांसोबत आपण सातत्याने बोललं पाहिजे. किंवा इतर सुद्धा अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्या आपल्याला माहिती असतात की कोणत्या गोष्टी केल्यामुळे आपलं मन प्रसन्न होतं किंवा आपल्याला चांगलं वाटतं. तर अशा गोष्टी आपण सातत्याने करत करत राहिल्या पाहिजेत की जेणेकरून आपण मनस्थिती आपली प्रसन्न राहिली आणि त्याची एकदा आपल्याला सवय लागली, त्यानंतर मात्र आपल्या जीवनामध्ये चमत्कार व्हायला सुरुवात होते आणि प्रत्येक बाबतीमध्ये आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. कारण आपल्या समस्या दूर होतात, पाहिजे ते परिणाम मिळतात, पाहिजे त्या गोष्टी असतात किंवा परिणाम असतात ते आपल्याला कायमस्वरूपी टिकून टिकून राहतात. आणि या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे होण्यासाठी, सातत्याने होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे <clears throat> की आपण कोणतरी मोठं आहोत किंवा आपण आपलं वय जास्त आहे, 30 आहे, 50 आहे, 80 आहे, 100 आहे, याचा जास्त विचार न करता किंवा आपल्यामध्ये काहीतरी शारीरिक क्षमता कमी आहे किंवा आपण कमजोर आहोत किंवा आपल्यामध्ये काय आपल्याला अडचण आहे असा जास्त विचार न करता आपण प्रत्येक गोष्टीकडे की आपण बघतो की लहान मूल जर कधी अचानकपणे काय चालताना किंवा पळताना जर पडलं आणि लहान मुलाकडे जर कोणाचं लक्ष नसेल किंवा तिथे आजूबाजूला कोणच नसेल तर लहान मूल अजिबात रडत नाही. हे आपण कधी पण एक्सपिरियन्स करू शकतो. पण जर त्या लहान मुलाच्या आजूबाजूला कोणीतरी असेल तर ते रडतं किंवा आपण त्याला जी काही प्रतिक्रिया देतो, लहान मूल समजा धावताना किंवा चालताना पडल्यानंतर त्याला जी आपण प्रतिक्रिया देतो त्याच्यामुळे ते रडायला सुरुवात करतं. आणि जर समजा लहान मूल एखादं पडलं किंवा त्याच्या आजूबाजूला कोणी नसेल तर शक्यतो लहान मूल रडत नाही. आणि म्हणजे थोडक्यात लगेच झालेल्या गोष्टी म्हणजे बाजूला ठेवून लगेच पुढं पुढं आनंद शोधण्याचा प्रयत्न करतं. म्हणजे कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये लहान मुल काय करतं की त्याला जास्तीत जास्त आवडणाऱ्याच गोष्टी करण्याकडे त्याचं लक्ष असतं. ज्या ज्या गोष्टीमुळे त्याला आनंद मिळू शकतो, चांगलं वाटतं, अशाच गोष्टी त्या करण्याकडे त्याचं लक्ष असतं प्रत्येक प्रत्येक वेळी. त्याच्यामुळे जरी अशी एखादी गोष्ट घडली की ज्याच्यामुळे त्याला समजा काहीतरी पडलं, लहान मूल पडलं किंवा काय त्याला लागलं किंवा अशी काहीतरी एखादी गोष्ट मनासारखी जरी नाही झाली तर ती गोष्ट तिथंच बाजूला ठेवून परत काही वेळानंतर दुसऱ्या गोष्टी करायला किंवा दुसऱ्या गोष्टीमध्ये आनंद शोधायला प्रयत्न करतो लहान मुल. तसाच दृष्टिकोन आपल्याला आपल्या संपूर्ण जीवनामध्ये बाळगणं गरजेचं आहे. की बऱ्याचदा आपण काय करतो की आपण आपल्या ज्या समस्या असतात किंवा अशा काही गोष्टी असतात त्या आपण जीवनामध्ये पकडून ठेवलेल्या असतात. की अगदी आपल्या काही जीवनामध्ये काही गोष्टी अशा घडलेल्या असतात की अगदी 5 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी घडलेल्या गोष्टी आपण पकडून ठेवलेल्या असतात किंवा एखाद्या व्यक्तीशी आपलं भांडण झालेलं असतं, काही तर वादविवाद झालेला असतात, तो प्रसंग किंवा त्या त्या व्यक्तीसोबतचं भांडण, त्या घटना आपण मनामध्ये पकडून ठेवलेल्या असतात.
आणि बरेचदा आपण खरं म्हटलं तर आपण आनंदाचे जे क्षण आहेत आपल्या जीवनात, जे काही बऱ्याचशा चांगल्या गोष्टी पण घडून गेलेल्या असतात, आनंदाचे क्षण सुद्धा आपल्या जीवनामध्ये आलेले असतात, तर ते क्षण आपण पकडून ठेवले पाहिजेत खरं म्हटलं तर. परंतु सध्याच्या काळामध्ये बऱ्याच लोकांचं जास्तीत जास्त उलटं होत आहे की ज्या अनावश्यक गोष्टी असतात त्या अनेक वर्षापासूनच्या असतात, कधी कधी लहानपणापासूनच्या असतात, त्या बऱ्याच लोकांनी पकडून ठेवलेल्या असतात. त्याच्यामुळं सध्याच्या काळामध्ये ज्या बऱ्याच लोकांना समस्या आहेत ना, त्याचं मूळ कारण हे आहे की त्यांनी मनामध्ये, त्यांच्या अंतर्मनामध्ये बऱ्याचशा अनावश्यक गोष्टी पकडून ठेवलेल्या आहेत बऱ्याच कालावधीपासून, बऱ्याच वर्षापासून, किंवा असे प्रसंग आहेत की जे त्यांच्या बाबतीमध्ये जीवनामध्ये जे काही असे प्रसंग घडलेले आहेत की जे अनावश्यक होते किंवा त्यांना त्यावेळेस त्रास झालेला आहे किंवा कोणीतरी त्यांना त्रास दिलेला आहे, तर असे प्रसंग किंवा अशा गोष्टी त्यांनी असंख्य प्रसंग घटना मनामध्ये पकडून ठेवलेल्या आहेत. त्याच्यामुळं बऱ्याच लोकांना सध्याच्या काळामध्ये जे शारीरिक आजार आहेत, मानसिक आजार आहेत, कुणाला डायबिटीज आहे, शुगर आहे, कुणाला बीपी आहे, कुणाला हृदयाची समस्या आहे किंवा इतर जे काही कुठल्याही प्रकारचे जे आजार होतात ना, शारीरिक आजार, मानसिक आजार, ते फक्त यामुळेच होतात की आपण मनामध्ये अनावश्यक अशा किंवा अशा गोष्टी पकडून ठेवलेल्या असतात किंवा असे प्रसंग असतात की जे आपल्या बाबतीमध्ये लहानपणापासून घडून गेलेले असतात आणि आपल्याला त्यामुळे त्रास झालेला असतो किंवा आपल्याला काही नुकसान झालेलं असतं किंवा ते आपल्या मनाविरुद्ध, थोडक्यात आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडलेल्या असतात. अशा आपण असंख्य गोष्टी पकडून ठेवलेल्या असतात, प्रसंग, आठवणी, त्याच्यामुळं आपल्याला खरं म्हटलं तर अशा बऱ्याचशा समस्या येत असतात. कारण काय, जेव्हा एखादा व्यक्ती पूर्णपणे शुद्धीकरण करतो, मानसिक शुद्धीकरण, जसं आपण शरीराचं शुद्धीकरण करतो तसं जेव्हा एखादा व्यक्ती त्याच्या शरीराचं, मनाचं जेव्हा पूर्णपणे शुद्धीकरण करतो, मानसिक स्वच्छता करतो, तेव्हा तो सर्व प्रकारच्या समस्यातून हळूहळू पूर्णपणे बाहेर येऊ शकतो. त्याच्यामुळं आपण आपल्या जीवनामध्ये जरी काही सध्या समस्या असल्या किंवा लहानपणापासून आपण बऱ्याचशा समस्यांचा अनुभव घेतलेला असला तरी त्या समस्या आपण पकडून न ठेवता, जसं लहान मुलांचा दृष्टिकोन असतो की एखादी गोष्ट घडली किंवा काही त्यांच्या मनासारखं नाही झालं तर ते तिथंच ठेवून, बाजूला ठेवून पुढं परत आनंद शोधण्याचा ते प्रयत्न करतात. तसंच आपल्याला पण काय करायचं की सध्या जरी आपल्याला समस्या असल्या जीवनामध्ये किंवा बऱ्याचशा गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या नसल्या आतापर्यंत, तरी आपण प्रत्येक दिवस जसं जसं आपल्याला प्रत्येक दिवशी नवीन 24 तास मिळत असतात त्याचा वापर करून आपण आपल्याला ज्या जीवनामध्ये गोष्टी पाहिजेत ते आपण मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे सातत्याने. ते करत असताना आपली मनस्थिती आपण प्रसन्न ठेवली पाहिजे, आनंदी ठेवली पाहिजे आणि आपल्याला जोपर्यंत ज्या पाहिजे त्या गोष्टी मिळत नाहीत तोपर्यंत आपण आपला संयम टिकून ठेवला पाहिजे, कृती करायला सुरुवात केली पाहिजे, त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे. आणि लहान मुलांचा जो दृष्टिकोन असतो प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद शोधण्याचा किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद घेण्याचा, तर अशा गोष्टी पण आपण तो दृष्टिकोन बाळगला पाहिजे. आणि आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या आतमध्ये जे लहान मूल दडलेलं असतं ते आपण बाहेर काढलं पाहिजे. म्हणजे जीवनातील प्रत्येक क्षणाचा आपण भरभरून आनंद घेतला. म्हणजे असं बऱ्याच लोकांचा हा दृष्टिकोन असतो की आपल्या मनासारखी एखादी गोष्ट झाली तरच आनंदी होणार असं असतं. म्हणजे की आपण समजा आपल्याला गाडी घेतली, आपली आवडती गाडी घेतली तरच तो आनंद होणार. आपला स्वतःचं घर जेव्हा होणार किंवा घराचा ताबा भेटणार तेव्हाच आपण आनंदी होणार. किंवा इतर जीवनामध्ये अशा काही गोष्टी असतात त्या जर घडल्या तरच आनंदी होणार, असा आपण एक आपला जो आनंद आहे त्याला एक आपण मर्यादित करून ठेवलेला असतो. त्याच्यामुळं जोपर्यंत त्या गोष्टी त्या व्यक्तीला मिळत नाहीत तोपर्यंत तो व्यक्ती फक्त आनंदाच्या शोधात असतो. आणि बऱ्याचदा आपल्या डे टू डे लाईफमध्ये अशा भरपूर गोष्टी असतात की ज्याच्यामुळे आपल्याला आनंद मिळू शकतो, सहजपणे आनंद मिळू शकतो. आपण गोष्टी स्वतः काही न करता सुद्धा अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अनुभवता येतात की ज्याच्यामुळे आपल्याला आनंद मिळू शकतो, आपण आनंद घेऊ शकतो. परंतु त्या व्यक्तीचं लक्ष तिकडे नसतं. म्हणजे अगदी आपल्या समोर जरी एखादी गोष्ट असेल की ज्याच्यामुळे आपल्याला आनंद मिळू शकतो, की समजा आपण कुठेतरी फिरायला गेलोय, तिथं आपल्या समोर काहीतरी एखादं चांगलं फुलझाडं आहेत, चांगली फुलं आहेत, किंवा आपल्याला काहीतरी फुलपाखरं फिरताना दिसत आहेत, किंवा चांगलं नैसर्गिक वातावरण दिसत आहे, किंवा लहान मुलांशी आपण आपल्या घरामध्ये कोणतरी लहान मुलं आहे त्याच्याशी आपण खेळू शकतो, आनंद घेऊ शकतो. तर असं आपल्याला करणं गरजेचं आहे खरं म्हटलं तर, परंतु बऱ्याच लोकांचं त्याकडे लक्ष नसतं. त्याच्यामुळं आणि जर आपण अशा अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जर आपण आनंद घेण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक क्षणाचा आपण जेव्हा आनंद घेतो तेव्हा साहजिकच आपली मनस्थिती हळूहळू प्रसन्न राहते नेहमी. आणि एकदा का आपल्या मनाला त्याची सवय लागली, मनस्थिती एकदा का आपली परमनंटपणे कायमस्वरूपी प्रसन्न झाली किंवा आनंदी राहायला लागली, त्याचाच अर्थ काय की मन जर आपलं सातत्याने प्रसन्न राहिलं तर आपल्याला सर्व सिद्धी, म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे असतात त्या तर आपल्याला मिळतातच, परंतु बाकी सुद्धा इतर अशा गोष्टी मिळतात की ज्याच्यामुळे आपल्याला आनंद होतो. म्हणजे थोडक्यामध्ये काय की आपल्या जीवनामधील कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील, अडचणी असतील सध्याच्या, त्याचा आपण विचार न करता आपण अशा प्रकारे जसा लहान मुलाचा दृष्टिकोन असतो त्याप्रमाणे आपण जीवनातील प्रत्येक क्षणाचा आपण भरभरून आनंद घेतला पाहिजे. आणि असं नाही की आपल्याला काही प्रयत्न करायचे नाहीत, आपल्याला प्रयत्न करायचे आहेत सातत्याने आपल्या समस्या दूर करण्यासाठी किंवा पाहिजे ते परिणाम मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला सातत्याने प्रयत्न करायचे आहेत. परंतु ते करत असताना आपल्याला आपला संयम टिकून ठेवायचा आहे किंवा आपली कृतीमध्ये सातत्य ठेवायचं आहे. कारण कोणती जी परिस्थिती आहे तो एक परिणाम असतो. सध्याची आपली कोणती परिस्थिती असेल, आपल्याला काही समस्या असतील, स्वतःला काय असतील, कुटुंबामध्ये काही समस्या असतील, काही आरोग्याच्या समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, इतर काही समस्या असतात, तो एक परिणाम आहे. आणि तो परिणाम कधी बदलू शकतो किंवा आपल्याला पाहिजे त्या गोष्टी असतात किंवा पाहिजे ते चांगले परिणाम कधी निर्माण होऊ शकतात की जेव्हा आपण सातत्याने काही ना काहीतरी कृती, योग्य कृती करणार आहे, त्या कृतीमध्ये सातत्य ठेवणार आहे, संयम ठेवणार आहे आणि त्या कृती करत असताना आपली मनस्थिती आपण प्रसन्न पण ठेवणार आहे. आणि कोणतीही परिस्थिती असेल आपली सध्याची, तर त्या परिस्थितीमधून सर्व काही शक्य आहे. म्हणजे सर्व काही म्हणजे आपल्याला पाहिजे त्या गोष्टी किंवा परिणाम मिळणं किंवा आपल्या समस्या 100% दूर होणं हे शक्य आहे. फक्त आपण तसा दृष्टिकोन जर बाळगला किंवा ते शक्य आहे, आपल्याला पाहिजे ते मिळवणं शक्य आहे असा जर आपण आधी मनामध्ये विश्वास निर्माण केला आणि नंतर मग कृती करायला सुरुवात केली तर मग आपलं सातत्य पण राहतं, संयम पण आपलं टिकून राहतं आणि आपल्याला जी काही परिस्थिती पाहिजे, चांगली परिस्थिती, ती सहजपणे आपण प्रत्येक बाबतीमध्ये निर्माण करू शकतो. चांगलं आरोग्य प्राप्त करू शकतो, आर्थिक परिस्थिती चांगली करू शकतो, नातेसंबंध चांगले करू शकतो, इतर जीवनामध्ये आपल्याला ज्या काही गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी आपण सर्व काही गोष्टी मिळू शकतो. <coughs> त्यासाठी आजचा जो काय बालदिन आहे, म्हणजे लहान मुलांचा दिवस आहे, त्याचं निमित्त करून आपण जीवनाकडे अशा दृष्टिकोनातून बघायला सुरुवात करायची आहे की आपल्याला परत लहान व्हायचंय. लहान व्हायचंय म्हणजे जसं लहान मुलांचा दृष्टिकोन असतो किंवा त्यांच्या ज्या काही सवयी असतात किंवा त्यांची प्रत्येक गोष्टीमध्ये जी आनंद शोधण्याची जी काही वृत्ती असते, प्रवृत्ती असते, ती आपल्याला आपल्या अंगी निर्माण करायला सुरुवात करायची आहे आणि प्रत्यक्ष त्याप्रमाणे कायमस्वरूपी ते आपल्याला सातत्य ठेवून त्या गोष्टी करायच्या आहेत. तर तसा दृष्टिकोन आपण सातत्याने ठेवायचा आहे. असं जर आपण केलं तर सहजपणे आपल्या जीवनामध्ये हळूहळू बदल होऊ शकतात, सकारात्मक बदल होऊ शकतात, आपल्या सर्व समस्या दूर होऊ शकतात, प्रत्येक बाबतीमध्ये आपल्याला पाहिजे ते परिणाम मिळू शकतात किंवा प्रत्येक बाबतीमध्ये आपलं जीवन आनंदमय होऊ शकतं, मंगलमय होऊ शकतं. त्यासाठी आपण जीवनातील प्रत्येक क्षणाचा असा भरभरून आनंद घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आनंद शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर आता कसं असतं की बऱ्याचशा लोकांना जीवनामध्ये बऱ्याचशा समस्या असतात किंवा असे काही वेगवेगळ्या प्रकारचे, आता जसं आपला हा प्रोग्राम आहे किंवा व्हिडिओ आहे, असे बरेचसे व्हिडिओ आपल्याला माहीत पडत, आपल्यापर्यंत पोहोचत असतात किंवा चांगल्या गोष्टी पोहोचत असतात. परंतु काय होतं की हे अशा गोष्टीमुळं की सातत्य न राहिल्यामुळेच आपल्याला बऱ्याचशा समस्या आपल्या सुटत नाहीत. म्हणजे आपल्याला जर आता आपल्या सध्याच्या समस्या सोडवायच्या असतील तर आपण सातत्याने काही ना काहीतरी कृती करणं गरजेचं आहे. की उदाहरणार्थ आपण सातत्याने मन प्रसन्न ठेवणं गरजेचं आहे, मन प्रसन्न ठेवणाऱ्या कृती करणं गरजेचं आहे किंवा बाकीच्या त्या काही गोष्टी असतात त्या जर आपण सातत्याने केल्या काही दिवस एक आठवडा, 2 आठवडा, महिनाभर, 2 महिने, 3 महिने, तर मग आपल्या समस्या, कुठल्याही समस्या सहजपणे सुटू शकतात. जसं समजा आपली सध्याची जी काही परिस्थिती आहे कोणत्याही व्यक्तीची, ती काय एका दिवसात निर्माण झाली नाही किंवा एका आठवड्यात निर्माण झाली नाही, एका महिन्यात निर्माण नाही झालेली किंवा एका वर्षात सुद्धा कधी कधी निर्माण नाही नसते झालेली. तर आपल्या जीवनामध्ये लहानपणापासून कळत नकळतपणे ज्या काही गोष्टी घडून गेलेल्या असतात, ज्या ज्या परिस्थितींचा आपण सामना केलेला असतो, त्याचा परिणाम म्हणजे आपली एकंदरीत सध्याची परिस्थिती असते. मग ती आरोग्याची परिस्थिती असेल, आर्थिक परिस्थिती असेल किंवा इतर कोणतीही परिस्थिती असेल. त्याच्यामुळे जर आपल्याला परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याला कृती करावी लागते, की संयम ठेवावा लागतो. ते करत असताना मनस्थिती प्रसन्न पण ठेवावी लागते, कृतीमध्ये सातत्य ठेवावं लागतं. आणि हे होण्यासाठी कसं असतं की आपण स्वतः पण त्या तसं करू शकतो, परंतु सातत्याने जर आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळालं तर आपलं कृतीमध्ये सातत्य राहतं, संयम टिकून राहतो आणि मग त्याच्यामुळे आपल्याला पाहिजे ते परिणाम मिळू शकतात किंवा आपल्या समस्या दूर होऊ शकतात. त्याच्यामुळं आपल्यापैकी आता कोणालाही आपल्या जीवनामध्ये कुठल्याही समस्या असतील त्या बाबतीमध्ये जर काही मार्गदर्शन पाहिजे असेल, म्हणजे आरोग्याच्या समस्या असतील, नातेसंबंधात समस्या असतील, आर्थिक समस्या असतील किंवा इतर काही समस्या असतील, त्या बाबतीत जर मार्गदर्शन आपल्याला पाहिजे असेल तर आपण आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला असेल तो जॉईन करा. त्याच्यामध्ये आपल्याला असा डेली प्रोग्राम माहीत पडणार, प्रोग्रामची लिंक मिळणार आहे. डेली प्रोग्राम ग्रुप जॉईन करा की जेणेकरून आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारच्या गोष्टी माहीत पडणार आहेत फ्रीमध्ये. फ्रीमध्ये सुद्धा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहीत पडतील किंवा आपल्यापर्यंत चांगल्या चांगल्या गोष्टी सातत्याने पोहोचत राहणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे की ज्याच्यामुळे आपला एक सकारात्मक दृष्टिकोन जीवनासाठी निर्माण होणार आहे. तसंच आपल्याला इतर सुद्धा काही कोणाला काही मार्गदर्शन पाहिजे असेल कोणत्याही बाबतीमध्ये तर आपण आमचा जो काही नंबर आहे त्याच्यावरती आम्हाला संपर्क करू शकतो. तर आजचा जो आपण प्रोग्राम आहे तो आपण संपवत आहोत. तर आपल्यापैकी कुणालाही काही प्रश्न असेल कोणत्याही बाबतीमध्ये किंवा काही मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपण आमच्या या नंबरवरती आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा संपर्क करू शकता. आणि आता स्पेशली आपण आरोग्यावरती पण एक प्रोग्राम घेणार आहोत 21 दिवसाचा, 21 days health regain programme, म्हणजे 21 दिवसीय आरोग्य पुनर्प्राप्ती प्रोग्राम. त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही आरोग्याच्या समस्या असतील स्वतःला किंवा फॅमिलीमध्ये कोणालाही, तर हा प्रोग्राम आता आपला लवकरच सुरू होत आहे. तर या प्रोग्राम आपला 16 नोव्हेंबरपासून म्हणजे शनिवारपासून सुरू होत आहे, 16 नोव्हेंबर 2024 पासून. तर या प्रोग्रामविषयी जर कोणाला काही माहिती पाहिजे असेल तर आपण आम्हाला संपर्क करू शकता किंवा इतर कुठल्याही बाबतीमध्ये. तर आजचा हा प्रोग्राम जॉईन केलेल्या सर्वांचं, तसंच नंतर या प्रोग्रामचं रेकॉर्डिंग बघणाऱ्या किंवा यूट्यूबवरती हा प्रोग्राम बघणाऱ्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.